आज प्राचीला सोडायला आले ना, त्याच्यामुळे म्हटलं तुम्हाला आमच्या जालन्यातला शिवाजी पुतळा दाखवावं. भारी आहे ना? <laughs> चला निघतो. इथंच कुठे पुतळ्याकडे जाताना आहे ना, इथं एक डिजिटल वर्ल्ड म्हणून आहे, तर तिथं बघा ते तळघर जे आहे ना, त्या तिथे हे बघा मोटरा लावून लोक पाणी काढताय. आमच्या जालन्यात ढगफुटी झाली आहे, पाऊसही तितका, विजाही तितका, सगळं इतकं लोकांचं नुकसान झालेलं आहे ना. थोडं लेट झालं फिरायला यायला, त्याच्यामुळं गाडीच थेट इकडं घेऊन आले. प्राचीला सोडायला गेलते आणि जालन्यामध्ये इतकं पाणी घुसलंय ना, अक्षरशः तळघरातलं पाणी लोक <laughs> मोटरा टाकून काढतायत, इतकं पाणी घुसलं. चला फिरून घेते, मग बोलू आपण घरी गेल्यावर परत. श्रुती आणि आरू झोपलेलं आहे आणि प्राचीला सोबत कोण नव्हतं, नंदिनी आणि प्रसाद जाणार नव्हते, भावाचे मुलं जे तिच्या शाळेत आहे ते जाणार नव्हते, तर म्हटलं नको तिला एकटी पाठवायला. मग मी गेले आणि मी सोडून आले तिला स्कूटीवर. आता आणायलाही जाईन, तिला स्कूटीच नीट करून देते आता काही दिवसांनी. स्कूटी चांगली आहे पण ती चालू होत नाही, सेल्फ आता धरत नाही, खूप दिवसाची आहे, बॅटरी उतरली त्याची बहुतेक, बॅटरी टाकून देणं लागणार आहे तिला. चला फिरून घेते, एक चक्करच फिरणार आहे फक्त, अशी ना अशी जाणार आहे घरी. फिरायला येते ना तेव्हा इथं पाणी नव्हतं, तर पाऊस इतका झालाय ना की सगळ्या याच्यात पाणी <laughs> याच्यात पण पाणी वाहू लागलं मस्त. चाफ्याला कळायचे अजून फुलतीन, बरेचसे लोक नाही येतात देवपूजेसाठी याची फुलं. चला थोडासा व्यायाम करू.
त्या सोबती इथं व्यायाम करायला थोडासा केलाय. चलो आता फटाफट स्कूटी जवळ करूया आणि लगेच निघूया. इथे याच्यावर एक वेल मस्त गेली हा, ते अजून छान वाटायला हे बघा, है ना. <laughs> वेल गेल्यामुळं अजून झाड एकदम मस्त वाटायला. चाफे आहेत पूर्ण रस्त्याने असे आहेत ना इथं, चाफे आहेत साईड साईडने, छान वाटतं एकदम. एक चाफा दाखवते, तिकडं लाफिंगचा व्यायाम सुरू आहे. <laughs> मोठमोठ्याने हसतायत सगळे. हा बघा एक फुललेलं दिसलं, वास इतका छान असतो ना याचा, एकदम भारी. चलो अब नहीं रुकने का, फटाफट चलने का. त्याला आले बाबा घरी. <laughs> आता घरातली काही मॉर्निंगची कामं पाहणे, काही हेल्दी ब्रेकफास्ट बनवणे. चला आवरतो कामं. <laughs> आज पोहाच बनवायलो आम्ही. पोहा एवढा चमचा घेतला श्रुतीनी पण ना, त्यानेच हलवावं लागायलं मला. घाबरवलं ना, घाई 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 शेंगा भरून आणलं याच्यात. गाई बोध आहे ना, कापसासाठी शिवला होता, पण तो झाला चुकीचा माझ्याकडून. त्याला अशा म्हणजे अशा उभ्या गोण्याने शिवण्यात आल्या माझ्याकडून. माझ्या लक्षात नव्हतं झालं, त्यांनी पाहिल्यावर सांगितलं रॉंग झालं म्हणून. पण जाऊ द्या, आज ते शेंगा भरण्याच्या कामी आलं मला. मधमाशी कर कर आवाज येईल.
तर शेंगा धुण्यासाठी पाणी टाकलं. शेंगा आणल्या तशा प्रॉपर काही खाणं झाल्याच नाही. आरू घेऊन आई आली शेंगा, कुकरमध्ये लावा म्हटलं. त्याच्यामुळं चांगल्या चांगल्या बघून बघून जरा असं हे करून टाकायला मी त्यात, म्हणजे असं थोडंसं म्हणजे त्यात मीठ घुसन नाही का. चला शेंगा उकडून घेतो. झाल्या शेंगा बॉईल, अजून कुकरमध्ये आहे, मला खायपुरत्या काढल्या याच्यात.